नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी करणार आहे तिळाची चटणी. करायला सोपी आहे आणि ही आपण ना गरम गरम भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही 100 ग्रॅम मी काळे तीळ घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेत. पाव वाटी इथे मी घेतलेलं आहे खोबरं सुकं, 7-8 लसणीच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तिखट घेतलं आहे मी. तर सगळ्यात आधी आपण काय करूया, गॅसवरती ना कढई गरम करून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला इथे स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे सुकं खोबरं घेतलं आहे ते खमंग असं भाजून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला ते लालसर करायचं नाही आहे. तर आता बघा, मी छान असं हे भाजून घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि आता आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे आणि याच कढईमध्ये मी आता हे तीळ आहेत ते भाजून घेणार आहे. आणि हे तीळ भाजायला ना साधारण 5 ते 6 मिनटं लागतात आणि ते गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. आणि थोडेसे तीळ आहेत ना ते असे तडतडायला लागले की मग आपण हे गॅसवरून म्हणजे काढून घेऊया. तर आता बघा, मी छान असे हे तीळ आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करते आणि हे तीळ आहेत ते आपण थंड करून घ्यायचे आहेत. आणि ही तिळाची चटणी ना पौष्टिक पण आहे आणि गरम गरम भाकरीसोबत आपल्याला छान लागते ही आणि मुलांना पण खूप आवडते. आणि आपण यामध्ये मिरच्यासुद्धा भरून, हिरव्या मिरच्या ज्या असतात ना त्यासुद्धा भरून आपण ही हिरवी मिरची करू शकतो. तर आता बघा, इथे थंड झालेले आहेत हे तीळ. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि तीळ आणल्यानंतर स्वच्छ निवडून घ्यायचे आधी, त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात त्याच्यामुळे निवडून घ्यायचे. तर आता बघा, हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आता आपण हे लसूण घालूया, 7 ते 8 पाकळ्या ज्या घेतलेल्या आहेत सोलून त्या. त्यानंतर सुकं खोबरं घालायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तिखट मी इथे 1 चमचा घालते. तुम्हाला जरी नसेल घालायचं तरी नाही घातलं तरी चालेल. असं सुद्धा हा चटणीची म्हणजे आहे ना तिळाची, त्याला आम्ही तिळकूट बोलतो, ज्यामध्ये तिखट वापरायचं नाही, फक्त खोबरं, लसूण आणि मीठ घालून करायचं. आणि हा तिळकूट पण खूप छान लागतो, टेस्टी. तर आता बघा, हे आपण सगळं वाटून घेतलेलं आहे आणि खमंग अशी ही तिळाची चटणी तयार झाली. तर इथे बघू शकता तुम्ही, आता मी ह्या बाऊलमध्ये काढून घेते. आणि ही चटणी ना आपण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर अगदी 15 ते 20 दिवस छान टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 1 ते 1.5 महिना छान टिकते. तर आता बघा, ही मी बाऊलमध्ये काढून घेते चटणी. इथे बघू शकता तुम्ही, छान अशी झालेली आहे आणि खोबरं थोडंसं असं परतून घ्यायचं म्हणजे छान चटणी होते. तर आता बघा, आपली ही तिळाची चटणी तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.